मी इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी. सिंहाची गर्जना करायला काळीज सिंहाचेच लागते, सिंहाची गर्जना करायला काळीज सिंहाचेच लागते, म्हणून लोकमान्य टिळक यांच्या चरणावर माझे मान सदैव झुकते, माझे मान सदैव झुकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे, नेतृत्वाने झाल, क्रांतीची मशाल असणारे लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस मी वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. जनतेमध्ये, लोकांमध्ये स्वातंत्र्य चळवळीची भावना निर्माण व्हावी, जागृती व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. इंग्रजांशी लढा देताना त्यांना अटक झाली व 6 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली आणि त्यांची रवानगी मंडाले येथे तुरुंगात करण्यात आली. त्यांनी तिथे गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर त्या तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांमध्ये राष्ट्रीयत्वाची व एकत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. भारतीय लोकांमध्ये राष्ट्रीयत्वाची व एकत्वाची भावना निर्माण करणारे लोकमान्य टिळक या भूमीला व आपल्याला लाभले याचे कौतुक, गर्व सगळ्यांनाच आहे. अशा या नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.